नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शालेय शिक्षण विभागाकडून राज्यातील सर्व शाळांच्या सुट्ट्या तसेच शैक्षणिक वर्ष कधी सुरू होणार या संदर्भात नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. याबाबतचं परिपत्रक सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयाचं हे पत्र दिनांक 29 एप्रिल 2025 रोजीचं आहे. महत्त्वाचं परिपत्रक प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, 2 शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, 3 शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई. विषय: राज्यातील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष सन 2025-26 सुरू करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी शासन परिपत्रकाचा दिनांक 20/4/2023चा देण्यात आलेला आहे. पाहुयात. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टींच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. 1. राज्यातील राज्य मंडळांच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 2 मे 2025 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. 2. राज्यातील इतर मंडळांच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. 3. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2025-26मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळांच्या शाळा सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू करण्यात याव्यात. 4. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळांच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून 2025 ते 28 जून 2025पर्यंत सकाळ सत्रात 7 ते 11:45 या वेळेत सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक 30/6/2025पासून नियमित वेळेत सुरू कराव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळांच्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. माननीय श्रीराम पानझाडे, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व माननीय शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संयुक्त स्वाक्षरीने हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे.